Mumbai-Indore नवा रेल्वे मार्ग, 309 किलोमीटरचा रेल्वे मार्ग, 30 नवीन रेल्वे स्थानके, 2028-29 पर्यंत प्रकल्प पूर्ण करणार. सहा जिल्ह्यातून रेल्वे मार्ग जाणार. नव्या रेल्वे मार्गाने प्रवास गतिमान, स्थानिकांना रोजगाराची संधी. मुंबई आणि इंदूर या दोन प्रमुख व्यावसायिक शहरांना जोडणाऱ्या रेल्वे प्रकल्पांना केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. 309 किलोमीटरचा हा रेल्वे मार्ग आहे. या रेल्वे मार्गावर 30 नवीन स्थानके बांधली जाणार आहेत. 18,036 कोटी रुपयांचा हा प्रकल्प आहे. नवीन रेल्वे मार्ग प्रकल्प सुमारे 1000 गाव आणि सुमारे 30 लाख लोकसंख्येला जोडेल. 2028 ते 29 पर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सहा जिल्ह्यांचा या रेल्वे प्रकल्पात समावेश आहे. इंदूर आणि मनमाड दरम्यान प्रस्तावित रेल्वे मार्ग थेट संपर्क सुविधा प्रदान करेल, त्याचसोबत प्रवासाची गतिशीलता सुधारेल. या भागातील लोकांच्या रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी वाढतील.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.